नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी बाबा चॅनलमध्ये मी शुभम इंगोले आपलं सर्वांचे स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आपण माझ्या मागे बघत आहे ते सोयाबीन पीक आहे आणि शेतकरी बांधवांनो, हे सोयाबीन पीक आता झालेलं आहे 25 दिवसाचं आणि माझ्या हातात तुम्ही बघत आहे ते हे झाड सुकलेलं दिसत आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे कशामुळे सुकलेलं आहे? हे सुकलेलं आहे तर चक्रीभुंग्यामुळे, ज्याला आपण शेंडाळी पडणे म्हणतो ग्रामीण भाषेत. तर शेतकरी बांधवांनो, हा चक्रीभुंगा केव्हा पडतो? जेव्हा आपलं सोयाबीन पीक साधारण 15 ते 25 दिवसाच्या दरम्यान जेव्हा असते शेतकरी बांधवांनो, त्यावेळेस आपल्या शेतामध्ये आपल्याला एक पिवळ्या कलरचा किडा दिसतो, जो की पाठीमागून थोडासा काळा असतो आणि त्याला दोन अँटिना असतात. तो असतो चक्रीभुंगा. तो साधारण 15 ते 25 दिवसाच्या दरम्यान आपल्या सोयाबीन पिकावर अटॅक करतो. आणि हे जे आपल्या झाडाचं मुख्य खोड असते, या झाडाचं सुद्धा बघू शकता आपण, हे जे मुख्य खोड आहे, या मुख्य खोडाला यांनी अशा दोन बांगड्याच्या आकाराचे दोन कट पाडलेले आहेत. आणि हे कट जर आपण शेतकरी बांधवांनो खोलून जर बघितलं, याच्यात हे कट जर आपण खोलून बघितलं तर याच्यात आपल्याला बारीक अशी पिवळ्या कलरची अशी छोटीशी अशी आळी दिसते. ही बघू शकता, येथे सुद्धा अशी बारीक पिवळ्या कलरची अशी छोटीशी आळी दिसत आहे माझ्या नखावर आहे ती. तर ही आळी काय करते शेतकरी बांधवांनो, आपल्या झाडाला पूर्ण वाळवण्याचं काम करते. ही पहिले त्याचा शेंडा मारून टाकते, म्हणजे शेंड्याला मारण्याचं काम करते आणि नंतर हे जे झाड आहे याचं जे झायलिन फ्लोएम असते, म्हणजे ज्याची जी मुख्य खोड जी असते त्याला मारण्याचं ते काम करते. तर शेतकरी बांधवांनो, याच्यावर आपल्याला जर कंट्रोल मिळवायचा असेल तर आपल्याला कोणत्याही फॉस ग्रुपचं कीटकनाशक, जसं की ट्रायझोफॉस झालं किंवा क्युनालफॉस झालं किंवा मोनोक्रोटोफॉस झालं किंवा प्रोफायनोफॉस झालं किंवा क्लोरोपायरिफॉस झालं, प्रोफेनोफॉस आणि क्लोरोपायरिफॉस हे सायपरमिथ्रिनच्या कॉम्बिनेशनमध्ये जर असलं तर आपल्याला समोर येणाऱ्या याच्यावर जो पिवळे पानं होतात त्याचे, त्याच्यापासून सुद्धा आपल्याला सुटकारा भेटतो. तर शेतकरी बांधवांनो, आपण सुद्धा अशा प्रकारे फॉस ग्रुपचं कीटकनाशक वापरून याचा अटकाव करू शकता. आणि हे जे झाडे आहेत आपल्या शेतातून आपण लवकरात लवकर उपटून बंधाऱ्याच्या बाहेर जाऊन गड्डा करून ते आपल्याला पुरून टाकायचे आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे शेतकरी बांधवांनो, हे आपल्याला जर कोणाला सोयाबीन घरी खाण्यासाठी जर वापरायचं असेल तेल काढून, तर त्यांनी काय करायचं, बायोलॉजिकल मेथड वापरायची, ज्याच्यात की बिवेरिया बॅसियाना किंवा मेटारायझियम किंवा व्हर्टिसिलियम लॅकेनी अशा जैविक बुरशीचा उपयोग करून या चक्रीभुंग्यावर आपण मात करू शकतो. आणि चौथी गोष्ट म्हणजे शेतकरी बांधवांनो, याच्यात एंटोमोपॅथोजेनिक एक निमॅटोड येतो, त्याचा सुद्धा आपण उपयोग करून याच्यावर मात पाहू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आपण सुद्धा आपल्या पिकामध्ये अशा प्रकारे चक्रीभुंग्यावर मात पाहू शकता आणि जास्तीत जास्त सोयाबीनचं उत्पादन घेऊ शकता. तर व्हिडिओला बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.